भगवान बुद्ध पाटलीपुत्रात आले होते आणि प्रत्येकजण त्यांना भेटवस्तू देण्याची योजना आखत होता. राजा बिंबिसाराने स्वतः पुढाकार घेतला आणि मौल्यवान हिरे, मोती, रत्ने भगवानांच्या चरणी अर्पण केले. बुद्धदेवांनी स्मितहास्य करत एका हाताने ते स्वीकारले. मग मंत्री आले, श्रीमंत व्यापारी आले आणि सावकारांनीही आपल्या सामर्थ्यानुसार भेटवस्तू दिल्या. बुद्धदेवांनी सगळ्यांचा आदर राखत प्रत्येक भेट एका हाताने घेतली. इतक्यात गर्दीतील एक वृद्ध स्त्री थरथरत काठीला टेकून पुढे आली. तिच्या डोळ्यात कृतज्ञतेचा आणि प्रेमाचा झरा होता. भगवान बुद्धांना वंदन करून ती म्हणाली, भगवान, जेव्हा मला तुमच्या आगमनाची बातमी मिळाली तेव्हा मी हे डाळिंब खात होते. माझ्याकडे काहीच नाही, म्हणून फक्त हे अर्धवट खाल्लेले फळ तुम्हाला देण्यासाठी आणले आहे. कृपया माझी ही छोटीशी भेट स्वीकारा. हेच माझं भाग्य मानेन. हे ऐकताच भगवान बुद्धांनी दोन्ही हात पुढे करून ते फळ स्वीकारले. त्यांच्या डोळ्यात करुणेची झलक होती. हे पाहून राजा बिंबिसार चकित झाला. तो म्हणाला, भगवान, मला माफ करा, पण मला एक प्रश्न विचारायचा आहे. आम्ही सगळ्यांनी तुम्हाला मौल्यवान भेटवस्तू दिल्या, त्या तुम्ही एका हाताने स्वीकारल्या, पण या वृद्ध महिलेने दिलेले लहानसं उष्ट फळ तुम्ही दोन्ही हातांनी का स्वीकारलं? बुद्धदेव मंद हसले. त्यांचे ते हास्यच जणू शांतीचा संदेश देत होते. त्यांनी शांत आवाजात उत्तर दिलं, राजा, तुम्ही खूप मौल्यवान भेटवस्तू दिल्या, पण त्या तुमच्या संपत्तीच्या एक अंशाइतक्या होत्या. त्यात दया, करुणा किंवा समर्पणाची भावना नव्हती. त्यात सात्विकतेचा गंधही नव्हता. परंतु या वृद्ध महिलेने जे काही होतं ते पूर्णतः समर्पणाने दिलं आहे. तिचं फळ म्हणजे तिच्या प्रेमाची, कृतज्ञतेची अभिव्यक्ती आहे. म्हणूनच मी ते फळ दोन्ही हातांनी स्वीकारलं. राजाला उत्तर मिळालं, पण त्या उत्तरासोबत त्याच्या मनात बुद्धदेवांच्या विचारांची एक नवी ज्योत प्रज्वलित झाली. नमो बुद्धाय.